नमस्कार, नीलम फॅशन क्रिएशनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण कटोरीचा टक्स जो आहे तो तिरका होऊ नये म्हणून काय करायचं हे पाहणार आहे. तर टक्स कसा द्यायचा असतो जेणेकरून आपला टक्स जो आहे तो तिरका होऊ नये. तर या इथे 32 साईज आहे आणि मेन फॅब्रिक मी अस्तरशी जोडून घेतलेलं आहे. आता या इथे पहा टक्स आपल्याला द्यायचा आहे. तर कटोरीचा जो टक्स देण्यासाठी आपल्याला मध्य करायचा असतो कटोरीचा, तर बरोबर सेंटर करायचा आणि रुंदीला घ्यायचा आहे 1.5 इंच, म्हणजे आडवा घ्यायचा आहे 1.5 इंच आणि उंचीला उभा घ्यायचा आहे 2.5 इंच. छोटी साईज आहे, 32 साईज आहे, त्यामुळे आपल्याला फक्त 1.5 आणि 2.5 असाच टक्स घ्यायचा आहे. आता इथे दोन्ही ठिकाणी लॉक करायला विसरायचं नाही. पहा, जेव्हा आपण टक्स देतो त्यावेळेस, जेणेकरून आपली शिलाई नंतर निघली नाही पाहिजे. एक शिलाई दिल्यानंतर आपल्याला कटोरीचा टक्स जो आहे तो बरोबर चेक करायचा आहे. तर बरोबर आपला सेंटरला टक्स आलेला आहे, त्यासाठी कटिंग करताना सुद्धा अगदी व्यवस्थित कटिंग करणं गरजेचं आहे. आता इथे मी लगेच डबल शिलाई दिली आणि राहिलेला टक्स जो आहे तो कट करून काढला. आता दुसरी कटोरी घेतलेली आहे, तर पहा बरोबर मी सेंटर केला. मगाशी कसं आपण टक्स दिला त्याच पद्धतीने आता सुद्धा आपण टक्स देऊन घ्यायचा. उंचीला 2.5 इंच घ्यायचा आहे. 36 पर्यंत तुम्ही सर्वसाधारणपणे उंचीला 2.5 इंच टक्स घेऊ शकता आणि त्याच्या पुढे आपल्याला 2.75 इंच 3 इंच असं घ्यायचं आहे. तुम्हाला या इथे टक्स जर दुमडायचा असेल तर तुम्ही या इथे दुमडू शकता. मी कट करून काढते. आणि दुसरी कटोरी सुद्धा एकदम परफेक्ट अशी आपली तयार झालेली आहे. इथे तुम्ही दोन्ही कटोरी पाहू शकता, एकदम परफेक्ट अशा तयार झालेल्या आहेत. तर आता आपण साईड पार्टला जोडून घ्यायचं आहे. तर इथे पहा हा साईड पार्ट आहे. साईड पार्टला कटोरी जोडताना नेहमी पहा जे कटोरीचं टोक आहे इथले ते थोडं 1/4 इंच तरी एक्स्ट्रा ठेवायचं. आणि इथे पण मी लॉक करणार आहे. आणि अगदी हळूहळू आता आपण कटोरी जी आहे ती उरेपमध्ये काढलेली असते, त्यामुळे पहा अगदी हळूहळू अशी कटोरी आपल्याला स्टिच करत यायची आहे, ओढायची नाही. लगेचच डबल शिलाई मी देऊन घेते.
तुम्ही बारीक सारीक गोष्टी ज्या आहेत त्या फॉलो करत जर ब्लाऊज शिवला तर तुम्हाला कुठेही ब्लाऊजमध्ये प्रॉब्लेम येणार नाही. आता व्यवस्थित करायची कटोरी आणि थोडंसं नखाने प्रेस करायचं. जिथे जिथे आपण शिलाई देतो तिथे तिथे आपल्याला थोडंसं नखाने प्रेस करायचं आहे. आणि इथे गळ्याजवळ पहा हे टोक होतं आपण एक्स्ट्रा काढलेलं, ते सुद्धा कट करून घ्यायचं आहे. क्रॉसपट्टी जोडून घेऊया. तर इथे मी अस्तरची क्रॉसपट्टी जोडून तयार केलेली आहे. या इथे 4 अस्तरच्या क्रॉसपट्ट्या काढल्यात आणि मेन फॅब्रिकच्या 2, कारण पहा हा कपडा एकदम पातळ आहे आणि नेटच्या कपड्याला किंवा जेव्हा तुमचा सुळसुळीत कपडा असतो त्यावेळेस तुम्ही अशा पद्धतीने 4 क्रॉसपट्ट्या अस्तरच्या काढायच्या. एक मेन फॅब्रिकला अस्तरची पट्टी जी असते क्रॉसपट्टी ती जोडायची आणि एक जी आहे ते आपल्याला फोल्ड करण्यासाठी ठेवायची आहे. याने काय होतं, सुळसुळीत कपड्यामध्ये जो तुमच्या व्यवस्थित क्रॉसपट्टी लागत नाही, म्हणजे फुगा येतो, तिरकी लागते, तर ती लागत नाही. एकदम फिनिशिंग सहित पुढचा भाग जो आहे तो तयार होतो, कुठेही फुगा येत नाही. तर त्यासाठी आपल्याला नेहमी 4 पट्ट्या काढायच्या आहेत क्रॉसपट्टीच्या. जेव्हा तुमचा ब्लाऊज काठापदराचा वगैरे असेल त्यावेळेस तुम्ही 2 क्रॉसपट्ट्या काढल्या तरी चालतील, पण जेव्हा असे कपडे येतात ऑर्गेन्झा, नेट, सुळसुळीत एकदम कपडा असतो त्यावेळेस आपल्याला 4 क्रॉसपट्ट्या काढायच्यात, जेणेकरून आपल्या ब्लाऊजमध्ये फिनिशिंग जे आहे ते कायम राहिलं पाहिजे. इथे मी क्रॉसपट्टी जोडून घेतली. तर क्रॉसपट्टी जोडताना सुद्धा तुम्ही पाहिलं की मी अगदी सावकाश अशी क्रॉसपट्टी जोडत आलेली आहे, कारण तिन्ही पार्ट आपल्याला जोडायचे असतात, क्रॉसपट्टीचे 2 आणि मधला कटोरीचा भाग, तर तो सुटला नाही पाहिजे मधला भाग, त्यासाठी हळूहळू एकदम आपल्याला या इथे शिलाई देत यायचं आहे. आता मध्ये जो गुंडाळलेला भाग आहे तो आपल्याला काढून घ्यायचा आहे. तर पहा या इथे अशा पद्धतीने हा आपला पुढचा भाग जो आहे तो तयार होतो. तर 4 क्रॉस पट्ट्या काढल्यामुळे पहा जो पुढचा क्रॉस पट्टीचा जो भाग आहे तो एकदम फिनिशिंग सहित तयार झालाय. थोडीशी क्रॉस पट्टी तिरकी वाटत होती तर ती मी कट करून घेतली. पहा इथे अशा पद्धतीने. आता दुसरा पार्ट सुद्धा आपण तयार करून घेणार आहे.
तर इथे पहा दुसरा पार्ट सुद्धा मी तयार करून घेतला. आता हुक आणि लूक पट्टी आपल्याला लावायची आहे. इथे मी जो गळ्याचा भाग असतो पाठीमागचा तो कट करून घेतलाय आणि ही डबलमध्ये पट्टी आहे. थोडा कपडा माझ्याकडे एक्स्ट्रा होता म्हणून मी या इथे डबल पट्टी लावणार आहे. जर तुमच्याकडे जास्त कपडा नसेल तर तुम्ही सिंगलमध्ये सुद्धा जी हुक पट्टी आहे ती तुम्ही लावू शकता. 1.5 इंच पहा डबल फोल्ड करून 1.5 इंच आहे, म्हणजे सिंगलमध्ये 3 इंच ही पट्टी आपली येणार आहे. हुक पट्टी लावायच्या अगोदर पहा ही थोडी अशी तिरकी कट करून काढायची, जेणेकरून गळ्याजवळ सुद्धा व्यवस्थित बसते. गळ्याजवळ आपल्या कमी पडत नाही अशी तिरकी थोडीशी कट करून लावल्यामुळे. आता इथे एक्स्ट्रा पट्टी आहे ती कट करून काढायची आणि बाकीची राहिलेली जी ठेवलेली आहे आपण दुमडण्यासाठी ती फोल्ड करून अशा पद्धतीने इथे पहा लॉक करून घ्यायचं आहे. आता ही पट्टी जी आहे ती सरळ करा या पद्धतीने आणि अगदी कडेने आपल्याला यावर दाबटीप घ्यायची आहे. दाबटीप देण्याआधी थोडंसं प्रेस करायचं नकाने, म्हणजे एकदम कडेला अशी आपली टीप येते त्यावरती. तुमच्याकडे सिंगल पट्टी असेल तर तुम्ही 1.5 इंचाची पट्टी काढू शकता फक्त. अशा पद्धतीने आता ही मी आतमध्ये फोल्ड करणार आहे. आता ही पट्टी जरा मला मोठी वाटते तर मी इथे थोडी फोल्ड करत आहे पहा, आणि एकसारखी अशी मी ही पट्टी तयार करणार आहे. हुकपट्टीचा जो राहिलेला भाग आहे वरती पहा येतो तो कट करून काढायचा. अशा पद्धतीने आपली हुकपट्टी लावून झाली. आता आपण लुकपट्टी लावून घेऊया. तर लुकपट्टीसाठी मी सेपरेट कपडा काढून घेणार आहे पहा. जवळपास 2-2.5 इंचाची पट्टी आपल्याला काढून घ्यायची आहे लुकपट्टीसाठी. इथे मी 2 इंचाची काढून घेतली. आता ही एका साईडने आपल्याला फोल्ड करायची आहे. अर्धा इंच तरी फोल्ड करा या पद्धतीने आणि त्यावरती एक शिलाई देऊन घ्या. फोल्ड केलेली बाजू आहे ती आतमध्ये गेली पाहिजे अशी पहा, म्हणजे पट्टी आपल्याला सरळ ठेवायची आहे. त्यावरती हा पार्ट असा ठेवून घ्यायचा, थोडी पट्टी एक्स्ट्रा ठेवूनच वरती आपल्याला शिलाई देऊन घ्यायची आहे. जसं मी इथे केलेलं आहे तसं तुम्ही या इथे पाहू शकता.
आता इथे या पद्धतीने थोडंसं भाग कटोरीचा मी उलटा केला, ब्लाऊज उलटा केला आणि इथे शिलाई देऊन घेतली. शिलाई दिल्यानंतर जो राहिलेला भाग आहे तो आपल्याला कट करून काढायचा आहे आणि ही पट्टी वरती फोल्ड करायची या पद्धतीने. फोल्ड केल्यानंतर आता मी याला काय करणार आहे, मशीनवरती लूक करणार आहे. तर मध्ये एक सेंटरला मी शिलाई देऊन घेणार आहे. तुम्ही हातावरती करणार असाल तर एकदम कडेला टीप घ्या आणि मध्ये सेंटरला एक टीप घ्या आणि त्या दोन्हीच्या मध्ये परत लूक करायचे. आता मी शिलाई मशीनवरतीच करणार आहे, परत नंतर करणार आहे, त्यासाठी मी फक्त सेंटरला टीप देऊन घेतली. तर लूकपट्टीसुद्धा आपली तयार झाली. आता ही चेक करून घेऊया, दोन्हीही बरोबर आहेत का हे पाहायचं आहे. पायपिंग करण्याच्या आधी आपल्याला हे पाहायचं आहे दोन्ही पार्ट आपले बरोबर आहेत का. तर कटोरीचा तुम्ही या इथे टक्स पाहू शकता, दोन्ही कटोरीचा टक्स बरोबर सेंटरला आलेला आहे, कुठेही तिरका वगैरे झालेला नाही. तर तुम्ही सुद्धा या पद्धतीने स्टिच करा, एकदम परफेक्ट असं आपलं ब्लाऊज बनतं. आणि जर तुम्ही कटिंग पाहिलं नसेल तर तुम्ही आपलं कटिंगसुद्धा पहा. तर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.